नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत ज्या ज्याचं नाव आहे दुधी भोपळ्याचे पराठे. तर चला तर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर आठ दहा लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्याच्यासोबत थोडेसे जिरे घेतलेले आहे आणि लसूण आणि जिरे यांचं व्यवस्थित आपण पेस्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी परात घ्यायची, त्याच्यामध्ये मिरची, लाल मिरची, हळद, मीठ चवीनुसार आणि जिरं लसूण जे पेस्ट आपण घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि तेल टाकून त्याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यानंतर किसलेली जी दुधी आहे त्याचं मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता दुधी भोपळ्याचे पराठे बनवण्यासाठी दोन पिठाची आवश्यकता असते, तर त्याच्यामध्ये मी यूज करणार आहे बेसन पीठ चार ते पाच चमचे, त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार गव्हाचं पीठ. आणि ह्या हे जेव्हा आपण कणिक मळतो तेव्हा आपण बाहेरून पाणी टाकायचं नाही, कारण दुधी भोपळ्यालाच इतकं किसलेलं असताना इतकं पाणी असतं, तर आपण आवश्यकतेनुसार त्याला मळायचं आहे. जर वाटलंच आपल्याला नंतर तर मग आपण पाणी ॲड करू शकतो, पण काही तशी गरज पडत नाही. दुधी भोपळ्याचं जे पाणी सुटलेलं असतं त्याच्यानेच हे कणिक व्यवस्थित मळलं जातं. तर त्याच्यानंतर आपण कणिक व्यवस्थित मळायचं आहे, एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं नंतर तेल टाकून त्याला व्यवस्थित ते मळलं जातं आणि नंतर त्याला पोळी बन पोळी जसं पोळीचं जसं आपण कणिक बनवत असतो त्याच्यानुसार आपण त्याला मळायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, पोळी बनवण्यासाठी ज्या प्रमाणात कणिक आपण मळतो त्याच प्रमाणात आपण कणिक इथे मळलेलं आहे आणि छान पद्धतीने ते मळलंसुद्धा जातं. त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे करून आपण पराठ्यांसाठी घेतलेलं आहे. इथे मी आईच्या मदतीने हे पराठे बनवते, कारण माझ्यापेक्षा आईला खूप छान सुंदर असे पराठे बनवतात बनवता येतात. त्याच्यानंतर तुम्ही पराठ्याला आ आवडीने शेप देऊ शकता, जसं की त्रिकोण तुम्हाला पाहिजे असतो तसा. मी इथे गोल पराठे आम्ही इथे बनवत आहोत. तर तुम्ही पाहू शकता त्याला तेल लावूनच आपण लाटायचं आहे. पीठ लावून जर आपण लाटलं तर ते जेव्हा आपण त्याला शेकतो परततो त्यावेळेस ते पीठ जळतं आणि त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. तर तुम्ही तेल लावून जर त्याला व्यवस्थित लाटलं तर ते काही चिपकत नाही आणि व्यवस्थित ते लाटलं जात असतं. त्याच्यानंतर आपण इथे तवा जो आहे तो गरम करायला ठेवला होता. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल शिंपडून आपण पराठा तिथे टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशा पद्धतीने आपला पराठा बनतोय आणि त्याला व्यवस्थित मंद आचेवर आपण त्याला शेकायचं आहे. मंद आचेवर शेकण्याचा फायदा असा होतो की तो आतपर्यंत शेकला जातो जर आपण हाय फ्लेमवर त्याला शेकला तर तो आतमध्ये कच्चा राहतो आणि तो कुरकुरीत बनत नाही. थोडा वेळ लागतो पण त्याला व्यवस्थित मंद आचेवरच शेकायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हळूहळू आपला हा जो पराठा आहे हा व्यवस्थित शेकला जात आहे. आणि काही नाही, फक्त दोन ते पाच मिनिटात हा पराठा बनत असतो आणि तो खाण्यासाठी तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता जवळजवळ आपला जो पराठा आहे हा आता खाण्यासाठी तयार आहे. तर आपण एका प्लेटमध्ये पराठा घेऊया. त्याच्यानंतर तुम्ही पराठा चटणीसोबत पण खाऊ शकतात, फक्त तेल लावूनसुद्धा खाऊ शकतात. लहान मुलांना सहसा करून तिखट जास्त प्रमाणात खाऊ शकत नाही, म्हणून आपण मुलांना तेल सोबतसुद्धा तेल लावून त्यांना खायला देऊ शकतो. तर इथे मी हा जो पराठा आहे हा दहीसोबत खाणार आहे. तर मला दहीसोबत खायला आवडतं. तर इथे मी अमूलचं दही घेतलेलं आहे आणि हा पराठा मी आता दहीसोबत खाणार आहे. तर अशा प्रकारे आपण दुधी भोपळ्याची रेसिपी शिकलो. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. तयार आहे दुधी भोपळा पराठा.